तर rajushetti यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याशी. हातकणंगलेमध्ये नेमकं काय चाललंय जाणून घेऊया.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे स्वाभिमानीचे उमेदवार स्वतः rajushetti आपल्यासोबत आहेत. खरं तर याच मतदारसंघामध्ये आता चौरंगी लढत साहेब होते. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही एकला चलोरेचा नारा दिला होता, मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते uddhavthackeray यांच्याशी देखील चर्चा आपली सुरू होते अशी माहिती आहे. नेमकं त्या चर्चेमध्ये काय नेमकं ठरलं होतं आणि शेवटी काय झालं, काय नेमकं या संदर्भात?
शिवसेनेतून धैर्यशील माने जेव्हा फुटून गेले त्यावेळेपासून अनेक शिवसैनिकांची एक भावना अशी होती की त्यांचा पराभव करायचा असेल तर rajushetti हेच उमेदवार असले पाहिजेत. आणि त्या सगळ्याच शिवसैनिकांनी सातत्यानं माझ्याशी संपर्क साधून किंवा तिथं मातोश्रीवर सुद्धा अशा प्रकारचे विचार मांडले होते. आणि या सगळ्या शिवसैनिकांची एक इच्छा होती की मी एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धवजींची भेट घ्यावी, जेणेकरून तिसरा उमेदवार उभा राहिला नाही तर निश्चितच धैर्यशील मानेंचा पराभव होऊ शकतो असं त्यांना वाटत होतं. आणि म्हणून ते आग्रही भूमिका घेत होते. आणि त्या सगळ्यांचा इच्छेचा मान राखून म्हणून मी उद्धवजींची भेट घेतली. मी महाविकास आघाडीमध्ये काय येणार नाही त्याची कारणं त्यांना सांगितली. मला शेतकरी चळवळीच्या पलीकडे आता कशातही रस नाही, तेव्हा तुम्हाला जर तुमचा उद्देश साध्य करायचा असेल तर उमेदवार उभा करू नका, आपोआपच तुमचा उद्देश साध्य होईल असं त्यांना पटवून सांगितलं. काही अंशी त्यांना ते पटलं आणि पाठिंबा द्यायचा जवळपास निर्णय झालेला होता. पण पहिल्या टप्प्यातली यादी जाहीर झालेली होती उमेदवारांची, दुसऱ्या टप्प्याची यादी जाहीर करत असताना हातकणंगलेच्या ठिकाणी पाठिंबा असं डिक्लेअर करायचं जवळपास ठरलेलं होतं. अगदी आदल्या दिवशी संध्याकाळपर्यंत ठरलेलं होतं. नंतर नेमका काय निर्णय झाला मला माहिती नाही, पण मला असं विचारण्यात आलं की तुम्हाला मशाल चिन्ह घ्यावं लागेल. आता मशाल चिन्ह घेणं म्हणजे हे चिन्ह shivsena uddhavthackeray गट या पक्षाला आरक्षित आहे. ते चिन्ह घ्यायचं असेल तर shivsena या पक्षाचा ए बी फॉर्म घ्यावा लागेल आणि ए बी फॉर्म घ्यायचा असेल तर मला shivsena या पक्षामध्ये प्रवेश करावा लागेल. आणि प्रवेश केल्यानंतर एक तर मी मागच्या अनेक निवडणुका ह्या स्वाभिमानी पक्षातून लढवल्यात, अर्थात तो छोटा पक्ष असला तरी एक संघटनेचाच पक्ष म्हणून आम्ही ओळखतो. आणि मग तो पक्ष काय शिवसेनेत विलीन करायचं काय, स्वाभिमानी शेतकरी संघटना बरखास्त करायची काय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं का? कारण मी जर का प पक्षीय राजकारण करत बसलो तर ही चळवळ चालवणार कोण?
हा मुद्दा होता आणि त्यामुळं मी माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा नाही असा ठाम निर्णय घेतला. मी सहकाऱ्यांना सुद्धा विचारलं नाही, मी माझ्या लेवलला निर्णय घेतला की मला ते शक्य नाही. मला व्यक्तिगत स्वार्थासाठी किंवा फायद्यासाठी राजकारण करायचं असतं किंवा करिअर म्हणून राजकारण करायचं असतं तर वीस वर्षापूर्वी पहिल्यांदाच मी जेव्हा आमदार म्हणून निवडून आलो होतो त्याचवेळी कुठल्या तरी मोठ्या राजकीय पक्षात प्रवेश केला असता आणि आपलं करिअर स्थिरस्थावर केलं असतं. परंतु करिअर म्हणून मी काही राजकारण करत नाही किंवा समाजकारण करत नाही. मला जे वाटतं ते मोकळेपणानं विचार मांडता येतात, चळवळ करता येते, म्हणून मी चळवळीत आहे, म्हणून मी निवडणुका लढवतो, म्हणून मी त्यांना नकार दिला.
तर शेवटच्या क्षणापर्यंत आपल्यालाच पाठिंबा देण्यात येईल असं आपण सांगताय की त्यांच्याकडून निरोप होता, मात्र शेवटच्या क्षणी मशाल या चिन्हाची आट घातली, यामध्ये फसवणूक झाली का? कारण गेल्या अनेक वेळा चर्चा आपण केल्या त्यांच्याशी, मात्र ते शेवटी झालं नाही.
फसवणूक मी असं म्हणणार नाही, कारण आमची त्यांची आघाडी नव्हती किंवा असं काही ठरलेलं नव्हतं, परंतु एक समान दोघांचं उद्दिष्ट होतं, त्यामुळं तसा ते निर्णय घेतील असं वाटलं होतं, कारण त्या निर्णयामुळे दोघांचाही फायदा होईल असं एक एकूण चित्र होतं. परंतु नाही घेतलं तर नाही घेतलं, त्यांना उमेदवार उभा करायचा असेल तर करून देतो, मला काही फरक पडत नाही. लढणं हा माझा माझा धर्म आहे आणि त्या पद्धतीने मी लढत राहीन.
तर इथं चौरंगी लढत होते, तिकडं वंचितचा फटका गेल्या वेळी देखील बसला होता, मात्र यावेळी वंचित आघाडीकडून जैन उमेदवार जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कशा पद्धतीने या सगळ्याकडे तुम्ही?
काही मंडळी रेशन कार्ड घेऊन फिरावं तसं जातीचे कार्ड घेऊन फिरायला लागलेत, आम्हाला काही फरक पडत नाही, कारण जो कष्ट करतो, घाम गाळतो, तोच संपत्तीची निर्मिती करत असतो आणि अशा संपत्तीची निर्मिती करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या बराबर मी निवडणूक लढवतोय. जे प्रामाणिकपणानं व्यापार उद्योग करतात, नोकरी करतात, आप, आपलं जीवन जगतात, त्यांच्या जीवावर निवडणूक लढवतोय. त्यामुळं मला जातीचा, धर्माचा किंवा अन्य कशाचा आधार घेण्याची आवश्यकता वाटत नाही.
तर तुमच्या हातात जी मशाल देणार होती ती सत्यजित पाटलांच्या हातामध्ये पडलेली आहे, त्यांचं आव्हान या सगळ्याकडे कसं असणार? कारण शाहूवाडी असू दे, पन्हाळा तालुक्यात तर त्यांचं मोठं वर्चस्व असणार आहे. एकंदरीत कशी या संपूर्ण पार्श्वभूमीवरती मतांची बेरीज?
एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर कुणालाही कमी लेखायचं नसतं आणि कुणालाही घाबरायचं नसतं. ठीक आहे, मैदानात जे काय होईल ते होईल. शेवटी जनता म्हणजे सुप्रीम कोर्ट आहे. जनतेचा जो निर्णय असेल तो आपण मान्य करायचा. पाच वर्षापूर्वी जनतेनं मला पाच घरात बसवलं, मी तो नम्रपणानं स्वीकारला. आता पुन्हा आणखीन एकदा अपील केलेलं आहे जनतेला, जनतेला ठरवून दे काय करायचं ते.